मी सगळे इलाज करून बघेन.
खरंच का? पोंभुर्ण्याच्या बाजाराला जायचं, दोन कुडव नाही का सोयाबीन घ्यायचं.
आजच आहे बाजार.
आजच आहे ना? हा, घेऊन अशी आता दोन कुडव सोयाबीन, पाच किलो नाही का बंगाली मिरची आणत ते पाय भांडेवाले, हा ते आणायचं. तू पालक कवच कुरी राहते, चांगली अर्धी चुंगडी घेऊन ये. हा काय होतं माहित आहे ना? हे बा, कवच कुरीचे होते खाट, आ ना मिरच्याचे होते आग, ना सोयाबीनचे लागते हाग. सरे नाही पिर, सरे नाही पिर, धरला कडू तर सुधरत नाही.
खरंच बाळा असं होईल का?
असा होते चांगला उपाय. येऊन जाऊन गडू तर काय बायको भाजी केली म्हणजे मस्त मारते तुला.
पुन्हा दुसरा उपाय?
हा दुसरा उपाय आहे माझ्यापाशी. हे भोपडी बुडकी आहे ना, हा हिच्या सोबत नाही का साध्या सुध्या कोणत्याही कामावरून झगडा लावून द्यायचा. झगडा लावायचा पक्का मारायचा, मस्त केस धरायचं, असा केस धरायचा, असं मारायचं, हा पक्का खुंदू खुंदू मारायचा. कोंबडे कसे झगडते तशा वाणी नाही का मस्त लाता मारायचा, बुक्क्या मारायचं. मारले म्हणते खौड रांड आहे म्हणते तुला पाठवून दे. हा पूर्ण त्या भोपड्यानं की दोन तीन दात पाडून टाक, तिला अजिबात खाता नाही यावं. चांगला उपाय. मग मी असं तर नाही सांगत, चांगल्या भटारीच्या बाया माझ्याकडे उपाय घ्यायला लगेच जणाचे मी सोडची टाकेल. मग मामूली माणूस हाव का मी? मग सून बदमाश आहे म्हणते तुला मग खेचून देते ते
मी हाच उपाय करेन बाळा.
बिना पैशाने सोडची. भटारीच्या कमी बाई आल्या का परवाच्या माझ्या? मग ये का बाळू भाऊ ये जात्रा का झालं नाही मला राहता नाही येते, नवरा भाई मारते म्हणे, बरं मी सोडचिठी करून देतो म्हणतो. आता त्या बायाला उपाव दिलो तर मस्त सुखानं खाताय बापाच्या घरी बसून. माझं नाव किती चमकत असत. मग ये नका बाळू भाऊ, ये नका बाळू भाऊ. मग मग तर चाय पाजते, दारू पाजते, सर्व कोंबडा कापते गेला होता त्या बाई आज तर. हो मामूली उपाव नाही आपल्या बाई.
मी हाच उपाय करून पाहते.
हा नाही करून पाहतो. बरं आता झाला टाइम झाला, मालक लवकर ये म्हणे.
हो.
हो दवाखान्यात गेले बाबा तुमचे.
काय झालं बाबाला?
हो आत्या बाई, ए आत्या बाई, आत्या बाई,
आली आली, कशाचा आवाज वे? एवढ्याला कशाला ओरडते?
ओरडते म्हणता मालकाचा फोन आला.
बरं जाऊ दे बाळू, मी काय म्हणते, स्वयंपाक झाला, ताट बनवले जेवणाचे आणि जा आज जा.
हा हा नाही स्वयंपाक गिपाक तुमचा जाऊ द्या आता, तर तुम्ही खाऊन टाका. मालकाचा फोन आला, मालकाला दवाखान्यात नेत आहे, एक किडनी फेल झाली. हो मालक म्हणते वाजते का खाऊन गेले.
मग हा, माझ्या डोळ्याला हसू येत मला.
बरं बाळू, जातो. बाळू, रडू नको.
हा, मग हा.
जाशील असा, जाशील एकदा ना. एवढ्या दिवसानंतर आला, दोन घास खाऊन जा ना.
नाही नाही आता नाही नाही आता मी चालतो. बरं, फोन नंबर लिहून टाका आता माझा फोन नंबर.
हा, Phone number
हो, तुमच्याकडे देऊन जातो.
मला काही समजत नाही, मी अडाणी आहे. माझी सून नाही का शिकलेली आहे.
नाही नाही. हा, हा.
हा, तर सुनेला सांगून द्या.
नाही नाही, तुम्हाला अ, दोघीला सांगतो. अ, म्हणला लावा ना आहे का माझ्याकडे?
सुनबाई लक्षात ठेव ग.
हा, या ना तिकडे कशाला जाता?
अं, सांगा बाळू, सांगणार आहे, सांग.
नव्याण्णव एकोणसाठ नव्याण्णव एकोणसाठ दोन बोकडे एक पाट. हा जिओचा. हा हा.
बरं आहे, बरं आहे नंबर तुझा.
पुन्हा एक आहे, पुन्हा एक आहे. देऊ का? वरून लावायचा. हा खालतून झाला.
हो, दोन दोन आहे का?
दोन आहे.
एक वरती चढून लावायचं आणि एक खालतं बसून लावायचं.
खालतो. हा हा खालचा झाला जिओचा, वरूनचा आहे.
बरं आहे, सांगून द्या. हो, तो पण सांग.
Nine nine three nine nine three. हा माहित आहे, आठवण ठेवा ना. बोकडा बरं मेंढी फ्री.
खूपच छान नंबर, सुंदर आहे हा.
हा हा वज्र लावा वरतो.
मला पाठच
चला बाय, चला न लावा. हा खालचा एक, वरचा एक केला. हा मग चालतो आपण.
बाय बाळू.
आणि का बघतेस? जा ना आत, चांगला स्वयंपाक बनवलाय, खाऊन घे, नाहीतर गिरून घे एवढा आहे. जा ना.
माझी सासूबाई नाही.
माझी सुनबाई नाही. जा ना.
जाते ना.
हं, जाते ना आत्याबाई, करा ना, करते ना.
मास्टरकडे, मास्टरकडे. ए.